कोरड्याच करायचा लय कंटाळा आला असेल ना, तर ही रेसिपी लगेच सेव्ह करून ठेवायची. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही रेसिपी शेवटपर्यंत बघितली ना, ही 100% तुम्ही करणार घरामध्ये, मला लय गॅरंटी आहे. कारण की आमच्या घरच्यांनी ना लय आवडीनं खाल्ले. अगदी तुम्हाला सांगतो, म्हणतात ही 100% ना व्यवस्थित परफेक्ट डिनरवाली रेसिपी. तर तुम्हाला सांगतो, ही केलं आहे इन्स्टंट असं मिरचीचं लोणचं, लय भारी झालं बरं का, मस्त अशी. तर माझ्याच रेसिपीमधली ही मला आवडणारी पहिली रेसिपी एकदम भारी बरं का. तर काय झालं तर मिरची घेतल्या आहेत, भाजी आणि आमटी दोन्हीसुद्धा करायचा आपला कंटाळा आला असेल तर हे करून ठेवा. भाकरी घ्यायची हातामध्ये आणि हे लोणचं घ्यायचं त्यावर आणि द्यायचं ताव मारून कांद्याची एखादी फोड घेऊन. तर मिरच्या घेतल्यात भरपूर हिरव्या गार तिखट झणझणीत घ्यायचं, त्याशिवाय तोंडाला गोड लागत नाही. एक चमचा घ्यायचं आपलं बडीशेप, एक चमचा घ्यायचं जिरे, आपलं मोहरी घ्यायचं पळते ते मोहरी, धने घालायचे एक चमचा आणि मिरी घालायची अर्धा चमचा, मेथ्या घालायच्या थोड्याशा अर्ध्या चमचा. आणि हे सर्व साहित्य एकत्र केलं की तवा ठेवायचा गॅसवर आणि छानपैकी असं भाजून घ्यायचं. म्हणजे सगळ्या गोष्टींचा डान्स झाला की आपण ह्याचा गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यानंतर बारीक करायचं. इन्स्टंट लोणचं आणि खायला लई भारी. तर भाकरी घ्यायची गरमागरम, त्यावर घालायचं हा मिरचीचं लोणचं आणि ताव मारून द्यायचा. आणि घरातले फक्त म्हणणार हे खाल्ल्यानंतर, अगं काय भारी लोणचं केलेस, भारीच की. तर ती मसाला झाला हे भाजून बाजूला ठेवायचा गॅस सारून आणि लगेचच मिरच्या घ्यायच्या भरपूर अशा, लसूणसुद्धा घालायचा भरपूर, म्हणजे अगदी त्याला चाव म्हणजे चव येते खमंग अशी. तर चवीचं खाणार त्याला देव देणार असं म्हणतात ना, तसंच. आता हे थोडंसं पल्स मोडवर गुरुम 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 करायचं, म्हणजे जास्त असं बारीक फिरवायचं नाही, एकदम कंटिन्यू गाडी चालवल्यावानी थोडंसं गुरुम वाजवायचं आणि थांबायचं, गुरुम वाजवायचं आणि थांबायचं, म्हणजे अगदी असं भरडं भरडं ठेचा करतोय ना तसं नाही, असं अगदी भरडं भरडं तुम्ही बघताय ना मोबाईलमध्ये तसंच बघा. तर हे सगळं केलेलं एका वाटीमध्ये काढून घ्यायचा सगळा माल मसाला. आपण थंड झाल्यानंतरच हे लोणचं एका काचेच्या बरणीमध्ये ठेवणार आहोत बरं का. तर हे लोणचं टिकतं 8 ते 15 दिवस आणि 8-15 दिवस राहणार नाही, कारण की हे सपलं जातं. जेवढं पाहिजे ना तेवढंच करत जावा, ताजं ताजं लय भारी लागतं या. भाजी म्हणूनच खात्यात आमच्यात तर काय येड्यावानीच, तर सगळं भाजी म्हणूनच खाल्लं. त्यामध्ये घातल्या लाल काश्मीरी मिरची पावडर 2 चमचा, 1 चमचा मीठ घातला आहे आणि हे कालवा कालव चालू आहे. मस्त अशी मिक्स मिक्स करायचं. तर ही मिरची आहे आणि लाल तिखट का घातलंय म्हणशीला, पण चव मात्र लय भारी लागते बरं का. तुम्हाला भाजी करायचं गरज नाही घरामध्ये. ज्या घरामध्ये ना शेतकरी लोक आहेत, कामाला जातात ना सकाळ सकाळ पारी, त्यांना ना असं नुसतं गरम गरम भाकरी द्यायची, भात द्यायचं आणि हे नुसतं दिलं तर नाही माणूस आपला खुश हो, काय केलं तसं आज असंच विचारणार तुम्हाला, लय भारी लागलं.
तर हा मसाला झालाय कुरुम कुरुम, एकदम थंड झालं की लगेचच बारीक होतो. मिक्सरच्या जारमध्ये घालायचा आणि ह्याची पावडर करून आणायची लगेचच. ह्याची पावडर करून आणली बघा, जास्त बारीक फिरवायचं नाही, पिट्टासारखं थोडंसं भरडं भरडं ठेवायचं, म्हणजे ह्यातली चव आहे ना वेगळी छान लागते, खमंग अशी लागते. लगेचच आपण जे मिरचीचं हे करून घेतलं होतं त्यामध्ये घालायचं आणि मिक्स मिक्सम करायचं. आणि मिक्स मिक्सम करताना आमचं मन गेलं त्यात, माझ्या मुलग्याचं आणि माझं, तर खमंग असा सुवास सुटला होता घरभर. नुसता मसाला घालायचा आहे तवरच आणि तेल टाकल्यानंतर तर वेगळंच त्याचा चव येत्या. तर माझ्या मुलग्याचं आणि माझं मन गेलं, आम्ही वास घेतला पहिल्यांदा, घेऊ नये कधीही पदार्थाचा कुठलाही, पण आमचं काय मोह आवरला नाही. तर लगेच तेल चांगलं ठेवलं आहे कडकडीत गरम करायला. आपला ती चमचा नसतो का तेलाचा, तिथं 4 चमचे तेल घ्यायचं, चांगलं कडकडीत गरम करायचं. गरम झालं की लगेच वतायच्या भानगडीत पडायचं नाही, 1-2 मिनटं थांबायचं, नाहीतर काय होतं मिरची आपली जळली जाईल ना हो. म्हणून काय करायचं, थोडंसं थंड होऊन द्यायचं. थंड म्हणजे नाही, थोडं गरमच असं करायचं, जे दिसते ना असं माझ्या मोबाईलमध्ये तसं ना करायचं ना, ओतून द्यायचं मस्त असं चार दिशेनं आवाज आला आणि त्या तेलात मिरचीत मिक्स झालेला असा घरभर काय खमंग झणझणीत वास येतं. म्हणजे तुमची जेवायची इच्छा नसली तरीसुद्धा माणसं ताटं घेऊन तुमच्याकडे येतील. तर माझ्या पुतणीला तर खूप आवडले, तिला अर्धी वाटी मी दिलतं की बाई थोडं थोडं करून लोणचं खा, तर तिनं अर्धी वाटी खाल्लं आणि म्हणते सकाळच्याला मला ठेवा, कुणीसुद्धा हात लावायचं नाही त्याला. तर असं ह्या याचा परिणाम झाला आहे. आणि हे मिरची लोणच्याचं तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर म्हणशीला सोनालीताई एकदम भारीच की ग रेसिपी. धन्यवाद.